मंडळी, विधानसभा निवडणुकीत निर्विवाद बहुमतासह महायुतीला सत्ता मिळाली असली तरी निकाल लागल्यापासूनच महायुतीमधील घटक पक्षांमध्ये मतभेद होताना दिसत आहेत. आधी मुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्री पदावरून तिढा निर्माण झाल्यानं बरेच दिवस सरकार स्थापन होऊ शकलं नव्हतं. अखेर 5 तारखेला बऱ्याच चर्चा आणि वाटाघाटींनंतर devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची तर eknath shinde आणि ajit pawar यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. मात्र सरकार स्थापन झालं तरी devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तार आणि मंत्रिपदांवरून महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू आहे. त्यात भाजपा आणि eknath shinde यांच्यामध्ये गृहमंत्री पदावरून निर्माण झालेला वाद कायम आहे. त्यात शिवसेना शिंदे गटातील काही ज्येष्ठ पण वादग्रस्त नेत्यांना मंत्रिमंडळात घेण्यास भाजपाचं वरिष्ठ नेतृत्व प्रतिकूल आहे. त्यामुळे मंत्रिमंडळात कोण कोण असावेत यावरून शिवसेना शिंदे गट आणि भाजपात तणाव निर्माण झाला आहे. त्या पार्श्वभूमीवर शिंदे गटातील कोणकोणत्या नेत्यांना मंत्रिपद देण्यास भाजपाचा विरोध आहे आणि त्यांना मंत्रिपद मिळू शकतं का याचाच आपण आज आढावा घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. यंदाच्या विधानसभा निवडणुकीचे निकाल तसे सर्वांसाठीच धक्कादायक असे लागलेले आहेत. जसं या निकालांमुळे विरोधी पक्षातील महाविकास आघाडीचे उमेदवार आणि नेत्यांना धक्का बसलाय, तसाच तो सत्ता राखणाऱ्या महायुतीच्या नेत्यांनाही बसला होता. त्यात भाजपाचे 132, शिंदेच्या शिवसेनेचे 57 आणि ajit pawar यांच्या राष्ट्रवादीचे 41, आणखी छोटे पक्ष आणि अपक्ष असं एकूण मिळून 237 आमदारांचं भरभक्कम संख्याबळ आल्यानं इच्छुकांची संख्या वाढली आहे. त्यामुळे मंत्रिमंडळात कुणाला संधी द्यायची आणि कुणाला वेटिंगवर ठेवायचं याबाबत जोरदार खल सुरू आहे. तसेच विद्यमान मंत्री आणि काही ज्येष्ठ आमदारांकडून मंत्रिपद पदरात पाडून घेण्यासाठी फिल्डिंग लावण्यात आली आहे. भाजपाच्या 20, शिंदेच्या 12 आणि अजितदादांच्या 10 नेत्यांना मंत्रिपद मिळणार आहे. मात्र काही वादविवाद आणि कामगिरी यामुळे काही मंत्र्यांना मंत्रिपद हुलकावणी देण्याची शक्यता आहे. राज्य सरकारमधील मंत्रिपदासाठी इच्छुक असलेल्या भाजपा आमदारांसह महायुतीमधील इतर पक्षांच्या आमदारांचे प्रगती पुस्तक दिल्लीतील हायकमांडने मागवलं होतं. त्यानुसार शिवसेना आमदार आणि मंत्र्यांचं प्रगती पुस्तक तयार झालं आहे. राज्य मंत्रिमंडळात समावेश करण्यासाठी शिवसेनेच्या माजी मंत्री आणि संभाव्य मंत्रिपदासाठी इच्छुक असणाऱ्या आमदारांचं प्रगती पुस्तक शिंदेच्या शिवसेनेनं तयार केलं आहे. या प्रगती पुस्तकात शिवसेनेचे काही माजी मंत्री नापास झाले असून त्यामधील काही जणांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. सध्या मंत्रिमंडळात समावेश होण्याबाबत साशंकता असलेले शिवसेना शिंदे गटातील प्रमुख नेते आहेत ते म्हणजे अब्दुल सत्तार. म्हणजे अब्दुल सत्तार यांनी eknath shinde यांनी केलेल्या बंडावेळी त्यांना साथ दिलेली होती. तसेच eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये त्यांना मंत्रिपदही मिळालेलं होतं. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत अब्दुल सत्तार यांनी त्यांच्या पारंपरिक सिल्लोड विधानसभा मतदारसंघात अटीतटीच्या लढतीत ठाकरे गटाच्या सुरेश बनकर यांच्यावर 2420 मतांनी विजय मिळवलेला होता. मात्र मागच्या कार्यकाळात अब्दुल सत्तार हे मंत्रिमंडळातील कामगिरीपेक्षा अनेक वादविवादांमुळेच अधिक चर्चेत राहिलेत.
सत्तार यांच्यावर भ्रष्टाचाराचेही काही आरोप विरोधकांनी केले होते. त्यामुळे सत्तार हे वादात सापडले होते. एवढंच नाही तर अब्दुल सत्तार यांचे महायुतीमधील मोठा भाऊ असलेल्या भाजपाच्या नेत्यांसोबतही सुरुवातीपासूनच तणावपूर्ण संबंध होते. काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र भाजपामधील बडे नेते रावसाहेब दानवे यांचा पराभव करण्यासाठी अब्दुल सत्तार यांनी ताकद लावल्याचा आरोप झाला होता. तसेच स्वतः अब्दुल सत्तार यांनीही रावसाहेब दानवे यांच्या पराभवासाठी आपण हातभार लावल्याचा दावा केला होता. त्यामुळे भाजपामधून अब्दुल सत्तार यांना मंत्रिपद देण्यास विरोध आहे. तसेच शिंदेच्या शिवसेनेनं तयार केलेल्या प्रगती पुस्तकामध्येही नापास झालेल्या मंत्र्यांमध्ये अब्दुल सत्तार यांचा समावेश असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे यावेळी शिवसेना शिंदे गटाकडून अब्दुल सत्तार यांना मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यानंतर शिंदे गटामधून मंत्रिपदावरून पत्ता कट होण्याची शक्यता असलेले दुसरे बडे नेते आहेत ते म्हणजे संजय राठोड. बंडावेळी eknath shinde यांना साथ देणाऱ्यांमध्ये संजय राठोड हे एक प्रमुख नेते होते. त्यांची बक्षिशी म्हणून संजय राठोड यांना मंत्रिपद देण्यात आलं होतं. मात्र मागच्या 2.5 वर्षात त्यांना फारसा प्रभाव पाडता आला नव्हता. पश्चिम विदर्भातील बंजारा समाजातील प्रभावी नेते असलेले संजय राठोड यांची पार्श्वभूमी तशी वादग्रस्त राहिलेली आहे. संजय राठोड हे ठाकरे सरकारमध्ये मंत्री असताना एका तरुणीच्या जीव जाण्याच्या प्रकरणामुळे अडचणीत आले होते. तसेच या प्रकरणात चहूबाजूंनी दबाव वाढल्यानंतर राठोड यांना राजीनामा द्यावा लागला होता. मात्र हे प्रकरण शांत झाल्यानंतर एकनाथ शिंदेसोबत येत संजय राठोड हे महायुतीच्या सरकारमध्ये मंत्री झाले होते. त्यांना मंत्री करण्यावरून सरकारवर आणि विशेष करून भाजपावर जोरदार टीका करण्यात आली होती. संजय राठोड यांनी नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत संजय राठोड यांनी दिग्रस विधानसभा मतदारसंघात झालेल्या लढतीत काँग्रेसचे बलाढ्य नेते माणिकराव ठाकरे यांच्यावर तब्बल 28,775 मतांनी विजय मिळवला होता. मात्र या विजयानंतरही संजय राठोड यांचा मंत्रिमंडळातील समावेश कठीण दिसत आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्यानंतर भाजपाकडून संजय राठोड यांच्या मंत्रिमंडळातील समावेशाला विरोध होत आहे. तसंच शिंदेच्या शिवसेनेकडून तयार करण्यात आलेल्या मंत्र्यांच्या प्रगती पुस्तकामध्येही संजय राठोड हे नापास झाले आहेत. त्यामुळे त्यांचा मंत्रिमंडळातील समावेश अवघड दिसत आहे. पुढे शिंदेच्या आणखी एका बड्या नेत्याच्या मंत्रिमंडळातील समावेशाला भाजपा हायकमांडकडून लाल बावटा दाखवलं जाण्याची शक्यता आहे. हा नेता म्हणजे तानाजी सावंत. शिंदे सरकारमध्ये मंत्री असलेल्या तानाजी सावंत यांची ही कारकीर्द काहीशी वादग्रस्त ठरली होती. आरोग्यमंत्री असलेल्या तानाजी सावंत यांच्यावर रुग्णवाहिका घोटाळ्यासंदर्भात आरोप केले गेले होते. त्याशिवाय वादग्रस्त विधानांमुळे तानाजी सावंत हे अनेकदा अडचणीत आले होते. या विधानसभा निवडणुकीत तानाजी सावंत यांचा विजय तसा कठीण मानला जात होता. मात्र परांडा विधानसभा मतदारसंघात झालेल्या अटीतटीच्या लढतीत तानाजी सावंत यांनी sharad pawar गटाच्या राहुल मोटे यांचा अवघ्या 1509 मतांनी पराभव केला होता. मात्र कठीण वाटत असलेल्या निवडणुकीत विजय मिळवला असला तरी सद्यस्थितीत तानाजी सावंत यांचा मंत्रिमंडळात समावेश होणं कठीण दिसत आहे. तर गुलाबराव पाटील, उदय सामंत, दादा भुसे, शंभूराजे देसाई, दीपक केसरकर, भरत शेठ गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, अर्जुन खोतकर, विजय शिवतारे या चेहऱ्यांना शिंदेकडून मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता आहे. शिंदेच्या शिवसेनेप्रमाणेच ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधूनही काही जुन्या चेहऱ्यांना वगळून काही नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. त्यामध्ये छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील आणि हसन मुश्रीफ या ज्येष्ठ नेत्यांना यावेळी मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता कमी असल्याचं बोललं जात आहे. तसेच भाजपामधूनही काही ज्येष्ठ नेते यावेळी मंत्रिमंडळात दिसण्याची शक्यता कमी आहे. विजयकुमार गावित, सुरेश खाडे, अतुल सावे आदी नेत्यांना यावेळी मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता कमी असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र याबाबतची निश्चित अशी माहिती मंत्रिमंडळ विस्ताराची यादी समोर आल्यानंतरच कळणार आहे. आता वर उल्लेख केलेल्या नेत्यांशिवाय आणखी कोणकोणत्या नेत्यांना मंत्रिमंडळातून डच्चू दिला जाऊ शकतो याबाबतचा तुमचा अंदाज तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.